या देशात जर काँग्रेस नसती तर या देशाला स्वातंत्र्यच मिळालं नसतं त्याच्यामुळे काँग्रेस नसतील तर देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असते लेखिका मला माहीत नाही कोण आहेत त्या संघ परिवारातला आहेत का किंवा काय मला माहीत नाही या देशात जर काँग्रेस नसती या देशाला स्वातंत्र्यच मिळालं नसतं महात्मा गांधी असतील लोकमान्य टिळक असतील दादाभाई नवरोजी असतील सुरुवातीच्या काळात सुभाषचंद्र बोस असतील सरदार वल्लभभाई पटेल असतील सगळेच हे सगळे काँग्रेसच्या विचारांना प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले आणि त्यांनी ब्रिटिशांशी लढा दिला काही मतभेद आपले असू शकतात त्याच्यामुळे काँग्रेस नसतील तर देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असते हे सत्य त्याने स्वीकारलं पाहिजे काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं हा देश गोवा महाराज तंत्र मंत्रवाल्यांच्या हातात गेला असा जो आज गेलेला बरं का जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे नेहरूंच आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेस मिळ मिळालं लाल बहादूर शास्त्री मिळाले राव मिळाले इंदिरा गांधी राजीव गांधी ज्याने देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला इंटरनेट दिले आणि काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नसते जे मोदी आणि भाजपला बाप जन्मात जपला कधी जमणार नाही नुसते इथून काय कुठला तो सर्जिकल च्या नावाखाली इथून फटाके फोडून तिथे पाठवायचे सीमेवरून इंदिरा गांधीने पाकिस्तानचे दोन तुकडे करून फाळणीचा सूड घेतला देशाच्या फाळणीचा बदला इंदिरा गांधीने घेतला काँग्रेस नसती तर झालं नसतं त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं काँग्रेसचं कायम ऋण मानले पाहिजे की काँग्रेस आणि काँग्रेसचं नेतृत्व त्यावेळेला होतं म्हणून तुम्ही या स्वातंत्र्याची सूर्यकिरण पाहतात